कामातली मजा ही माझ्यासाठी सगळ्यात मोठी मजा आहे आणि मला वाटतं की लोकांची भूक आहे ती अ, थोडीशी शिल्लक ठेवायला पाहिजे पुढच्या सिरीजसाठी. शाळा असण्याचं कारणच असं आहे की त्यातला इनोसन्स जो आहे ना तो परत मला आयुष्यात कधी बघायला मिळालाच नाही. दहावीबद्दल मी स्वतः खूप एक्सायटेड आहे, कारण डायरेक्ट दोन वर्षाचा लीप घेऊन आपण आठवीतून डायरेक्ट दहावीत शिफ्ट होतोय. मला मध्या उद्या भेटणार नाही, मला केवढा बघायला भेटणार नाही असं अजिबात नाहीये. एकदा गणपती बाप्पा रोल झाला की तो पॅकअप होईपर्यंत दिग्दर्शक असतो, त्यानंतर मग जे पालकाची भूमिका असेल, मित्राची असेल, अगदी कुणाचीही करता येत.
हं. हं. हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे साताऱ्यात आहे आणि आठवी-अ या मालिकेला, या वेबसिरीजला तुम्ही खूप प्रेम देताय, खूप देत आहात आणि खूप प्रेम दिलंय, त्यासाठी thank you so much. या सिरीजचे लेखक आणि दिग्दर्शक माझ्यासोबत आहेत Nitin Pawar. कसे आहात?
मी मस्त आहे.
म- अखेर सिरीज संपली आहे आणि शेवटचा भाग <laughs> काल प्रसारित झाला. कसा होता हा प्रवास तुमच्यासाठी?
खूप छान होता आणि अ, खरं तर सिरीज संपावी असं कोणाला वाटत नव्हतं. ही अ, सगळ्यांच्या आठवणी, अटॅचमेंट सगळं होतं, पण अ, सुरू झालेला प्रवास काहीतरी संपावा लागतो, पण अ, लवकरच परत येणारच आहे आपण.
अगदीच. पण जेव्हा ही सिरीज लिहायला घेतली तेव्हा अ, फार वेगळे प्लॅन्स असतील तुमच्या डोक्यात, पण कधी-कधी सिरीज लिहिताना फार वेगळं लिहावं लागतं, कधीतरी समाजाला ध्यानात ठेवून किंवा कधीतरी अ, परिस्थितीला लक्षात ठेवून फार वेगळं लिहावं लागतं. पण ही लिहिण्याची प्रोसिजर कशी होती एकंदरीतच?
ह्या सगळ्या काही घडलेल्या घटना होत्या, काही बघितलेल्या घटना होत्या, काही वाचलेल्या होत्या, सगळ्यांचं एकंदरीत मिश्रण करून अ, लिहिली होती गोष्ट. केवडा हे नाव खूप उशिरा, म्हणजे पहिल्यांदा गोष्टीचं नाव केवडा होतं आणि मग म्हटलं फक्त केवडापुरती मर्यादित गोष्ट करायला नको, ही अख्ख्या शाळेची गोष्ट आहे.
हं.
आणि म्हणून मग त्याचं नाव मी बदल बदललं आणि ते आधी आठवी ड होतं, मग असं विचार केला की तो एकच एपिसोड आहे आठवी डचा, मग ते अ मध्ये जातील, मग आठवी-अ असं नाव केलं त्याचं.
हो.
तर ही कथा अशा सगळ्या गोष्टींचा अ, काय म्हणतो आपण एकंदरीत केलेला अल्बम आहे आणि त्या सगळ्यांसमोर मग एका एका पटकथेतनं आपण मांडतोय.
हं. अगदीच. पण आपल्याला असे बरेच कमेंट्स आले itsmajja चॅनलवर की तुम्ही सिरीज बंद नका करू, पाचशे भाग करा. कधीतरी प्रेशर येतं या प्रेमाचं, कारण का प्रेम करतात प्रेक्षक खूप मायेने, पण कधीतरी थोडं प्रेशर येतं.
नाही, मला खूप येतं, मी खूप शिव्या पण खाल्ल्या त्याच्या अगोदर पण आणि प्रत्येक सिरीजला खाल्लेत, कारण अ, कोरीपाटी कायमच असं खूप कमी एपिसोड बनवतं आणि मला वाटतं की लोकांची भूक आहे ती अ, थोडीशी शिल्लक ठेवायला पाहिजे पुढच्या सिरीजसाठी, नाहीतर मग ती संपली तर आपल्याला कोण बघेल ना.
हां. हं.
आणि त्याचा एक कुठल्याही कलाकृतीचा एक टाइम पिरियड असतो, तेव्हा ती हाईपला असते, त्याच्यानंतर ती उतरायला लागते, तर उतरायला लागायच्या आधी आपण थांबलं पाहिजे.
अगदीच. मग मला खूप पर्सनल प्रश्न आहे हा, कारण का मी ऑफ कॅमेरा पण तुम्हाला ओळखते आणि मी आता तुम्हाला काम करतानाही पाहिलंय. या मुलांशी तुमचं नातं ऑन कॅमेरा वेगळं आहे आणि ऑफ कॅमेरा वेगळं आहे. तुम्ही एकत्रच राहता सगळे. ऑन सेट त्यांच्यावर ओरडणं आणि घरी गेल्यावर त्यांच्यावर तेवढंच प्रेम करणं, हे ऑन ऑफ करणं कसं जमतं? कारण का त्यांच्या मनाशी खेळणं किंवा त्यांच्या मनाला अ, वाईट पण वाटणार नाही, तसे शब्द पण आपण वापरले नाही पाहिजेत, किंवा घरी गेल्यावर आपल्याला यांच्यासोबतच राहायचं, यांच्यावरच प्रेम करायचं, हे ऑन ऑफ करणं कसं जमतं?
<laughs> शेवटी कसं हे प्रोफेशन आहे आणि आपण आपल्या कामाशी खूप प्रामाणिक असायला पाहिजे. मग जिथे वाटतं की कोणीतरी प्रामाणिक नाही, त्याला फक्त प्रामाणिक करायचा प्रयत्न करतो, त्याबद्दलचं ते ओरडणं असतं. तेव्हाही प्रेम असतंच, फक्त की तेव्हा त्याचं भलं व्हावं, त्याने उत्तम काम करावं, त्याचं नाव व्हावं, त्याने पुढं जावं म्हणून ते असतं. मी अगदी घरी गेल्यावर नाही, कट म्हणल्यावरती खांद्यावर हात टाकतो.
हां, ते पाहिलंय मी.
त्यामुळं असं ते आपोआपच येतं की एकदा गणपती बाप्पा रोल झाला की तो पॅकअप होईपर्यंत दिग्दर्शक असतो, त्यानंतर मग जे पालकाची भूमिका असेल, मित्राची असेल, अगदी कुणाचीही करता येत.
हं. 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 अगदीच. पण आता थोडंसं मागे जाते मी तुमच्या शा काय म्हणतात शालेय जीवनाकडे जाते जरा. तुम्ही कोण होता? तुम्ही मध्या होतात, अभ्या होतात, किरण्या होतात की अ, काहीतरी एक वेगळं कॅरेक्टर होतात. पण तुम्ही कोण होतात लहानपणी?
नाही, मी आभ्या होतो, पण इत म्हणजे खूप विचारी बोलायचो. मग माझ्या मित्रांना वाटायचं अरे किती जड बोलतो वगैरे असं होतं.
हं, हं.
प्रेमात वगैरे नाही असं फार काही, पण किंवा रेश्मा केवढा असं कोण नव्हतं आयुष्यात. पण त्या वयातलं एक अट्रॅक्शन असतं, त्यातून सगळे जातात, कोणी सांगतं कोणी सांगत नाही. त्या सगळ्या प्रवासातनं गेलोय. पण अभ्यासारखंच होतं की खूप वाचायचो, खूप हुशार होतो अभ्यासात, आणि शाळा खूप आवडायची मला. तर त्यामुळे त्या सगळ्या अभ्यासाच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूने गोष्टी लिहिताना मग आत्ता लिहित असताना खूप अवघड आहे, कारण मी परत आत्ता मला शाळा सोडून दहा बारा वर्ष झाली, तर आत्ता मला ती गोष्ट त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने लिहायची, त्यांच्या वयात जाऊन लिहायचे, आणि मग ते सगळं इमॅजिन करून मजा येते की अरे हा, मग तेव्हा मी काय फील केलं असेल, तेव्हा मला काय आठवतं, तेव्हा त्या किती इनोसन्स असेल त्या गोष्टीतला, तो शोधून मग लिहिताना ती गंमत येते शाळेची.
हं. हं. हं, हं. पण अगदीच आता आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुमचं लग्न झालंय. पण खरं सांगा, आयुष्यात कधीच केवडा नव्हती?
नाही, नव्हती, केवढा नव्हती. एक मुलगी आवडायची पण कधी नाही सांगितलं.
<chuckles> मग तेच सगळं येतंय का सीरीजमध्ये?
नाही नाही, ते सगळं नाही. ही गोष्ट थोडी वेगळी आहे, ती गोष्ट वेगळी होती.
हं.
आता केवढा आली, रेश्मा आली, असं ते खूप हे एकत्र हे आहे.
हं, हं. हं.
आभ्या नावाचा माझा खरोखर एक मित्र आहे, मग त्याच्याशी काही गोष्टी रिलेट केल्या मी आणि मग स्वतःशी, अशा एकंदरीत तो प्रवास आहे. खरं तर विनीतचं जे कॅरेक्टर आहे म्हणजे त्याच्या मोठ्या प्रदीपचं, ते जास्त रिलेटेबल आहे मला.
प्रदीपचं. हं. पण एक आता मला अगदीच खरं सांगा, कोणाचं कॅरेक्टर लिहिताना जरा जास्त मजा येते किंवा कोणाचे डायलॉग लिहिताना असं वाटतं की अरे याच्याबद्दल थोडं अजून लिहूया?
प्रदीपचं एक मजा येते लिहायला, कांबळे सरांचं लिहायला मजा येते, आणि मधुकरचं.
पण अगदीच तुम्ही अ, सीरीजमध्ये आपल्यालाही अ, फार प्रश्न आलेले किंवा आपल्यालाही फार कमेंट्स आलेले की समाजावर भाष्य करताय किंवा एक असा एक अ, आपला एक सीन होता की जिथे अ, कांबळे सर अ, पैसे भरतायत, तिथे थोडंसं समाज आणि जातीयवाद येतोय का?
पहिलू आहे.
त्याबद्दल काय सांगाल प्रेक्षकांना?
नाही, कारण मला असं वाटतं की मी तरुण दिग्दर्शक आहे आणि प्रत्येकजण ह्या क्षेत्रात येताना काहीतरी मोटिव्ह घेऊन येतो. प्रत्येक जण प्रत्येकाचं हे ध्येय नसतं की पैसे कमवायचे फक्त किंवा नाव करायचं आहे. तर त्या जाणीवेतनं जर आपण आलो असू आणि आपण हा सगळा खडतर प्रवास केला असेल कधीतरी, तर मग ते आपलं जगणं मांडत असताना कुठेतरी कुणाचे तरी डोळे हल हलके जरी उघडता आले तर मला वाटतं की त्या कलाकृती सार्थक होतं. आणि म्हणून मग तो इनडायरेक्टली, असं सरळ नाही पण इनडायरेक्टली तो मॅसेज कन्वे होत असेल आपल्याकडनं, तर तो करायला पाहिजे, कारण ही माझी नैतिक जबाबदारी दिग्दर्शक म्हणून आणि लेखक म्हणून.
अगदीच. पण आता एवढे भाग झाल्यानंतर आपण ही सीरीज संपवण्याचा निर्णय घेतला का किंवा एखाद्या विषयाचा जीव तेवढाच असतो. जास्त ताणला तर अ, ते कदाचित खराब होण्याची शक्यता असते.
बरोबर शकतं. हां.
तर ते एक होतं का की आपण जास्त नको करूया, हे कदाचित ही स्टोरी लाईन जरा वेगळी होईल?
हो, कारण मला असं वाटतं की प्रेक्षकांची जेव्हा डिमांड वाढते तेव्हा आपण बरं आता बघा एखादं छोटंसं चहाचं दुकान खूप चालत असतं, खूप त्या चहाला चव असते, मग मागणी वाढली की तो काय करतो, त्यात पाणी ओतायला सुरुवात करतो, पण त्या पाणी ओतण्यामुळे त्याची मूळ चव जाते.
हं. करेक्ट.
तर मला वाटतं की त्याने लिमिटेड ठेवलं पाहिजे, त्यांनी दुकान मोठं करावं, त्याने चहाला माणसं वाढवावी, पण त्यात पाणी ओतू नये.
हं. पण आता जी आपली नवीन वेब सीरिज येणार आहे रस्त्यावरची शाळा, आणि त्याच्यानंतर अजून एक सरप्राईज देतोय आपण प्रेक्षकांना, त्याबद्दल काय सांगाल?
रस्त्यावरची शाळा मला वाटतं की खूप महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. अत्यंत काय म्हणतो सात्विक आणि अत्यंत इमोशनल सेन्सिटिव्ह विषय आहे. आणि असे विषय म्हणजे मला वाटतं बदली मी केली होती, त्यानंतर मी आत्ता परत करतोय.
हो.
आणि तुम्ही बघाल तर शाळेशी माझी फार जुनी अटॅचमेंट आहे, माझ्या बऱ्याच सिरीजमध्ये शाळा आहे. कारण शाळा असण्याचं कारणच असं आहे की त्यातला इनोसन्स जो आहे ना तो परत मला आयुष्यात कधी बघायला मिळालाच नाही. म्हणजे तसं राहता आलं पाहिजे माणसाला त्या लहान मुलाच्या मनासारखं, की जेव्हा जे वाटेल तसं करता आलं पाहिजे. उगाच आपण समाजाचं लोकांचं खूप बर्डन घेतो की नाही हे असंच वागलं पाहिजे, असंच राहिलं पाहिजे, कपडे असेच घातले पाहिजेत. तर मला थोडं वाटतं की नाही, आपल्याला जसं हवं तसं राहूयात ना. मग त्या वयात जे इनोसन्स होता ना तो आजही जपायचा प्रयत्न आहे, म्हणून तो शाळेशी माझी नाळ तुटत नाही अजूनही.
हं. हं.
आणि म्हणून रस्त्यावरची शाळा बदली पण शाळा शाळेवरती होती, परत आत्ता आपण करतोय आठवी शाळेवरती आणि परत रस्त्यावर शाळा करतोय. पण ह्या तिन्हींच्या लहेजा, तिन्हींचं म्हणणं वेगळं आहे, पण तितकाच सुंदर हा विषय सुद्धा.
हं.
आणि मला वाटतं की तोही लोकांना खूप आवडेल आणि मज्जा त्याला खूप छान प्रकारे लोकांपर्यंत घेऊन जाईल.
पण आता दहावी अ ही येते, आपण अनाउन्समेंट केली तर त्याबद्दल काय सांगाल?
दहावीबद्दल मी स्वतः खूप एक्सायटेड आहे, कारण डायरेक्ट दोन वर्षाचा लीप घेऊन आपण आठवीतून डायरेक्ट दहावीत शिफ्ट होतोय आणि मग त्यात काय काय गंमत घडेल, त्या वयातले प्रश्न वेगळे असतील, त्या वयातल्या संवेदना वेगळ्या असतील, त्या वयातले त्यांचे काय म्हणतो आपण जोक्स सुद्धा वेगळे असतील, त्यांचं एक वेगळं म्हणणं असेल.
हं.
आणि शेवटचं वर्ष दहावीचं, शाळेचा शेवट आणि कुठल्याही गोष्टीचा शेवट हा खूप म्हणतो आपण काय लक्षात राहण्यासारखं झाला पाहिजे. त्यामुळे मला वाटतं दहावी सुद्धा मी असा प्रयत्न करेन की ती लोकांच्या कायमस्वरूपी लक्षात राहावी.
तुम्हाला itsmajja सोबत काम करून कसं वाटलं?
itsmajja सोबत काम करून खरंच खूप बरं वाटलं, कारण प्रत्येक दिग्दर्शकाचं एक स्वप्न असतं की आपण असं काम करावं की जिथे आपल्याला टेन्शन नसेल की किती खर्च होणार आहे, जिथे आपल्याला टेन्शन नसेल की वेळ किती चाललाय. खूप मनापासून प्रत्येक शॉट डिझाईन करून त्या प्रत्येक वाक्यावरती काम करून ते करता येईल. आणि मला हे हे सगळं म्हणजे कामातली मजा ही माझ्यासाठी सगळ्यात मोठी मजा आहे. जशी आपली मज्जा म्हणतो आपण, तशी माझ्यासाठी सु- खूप मोठी मजा आहे की मला काम करताना खूप मजा येते.
हं.
मग किती तास झाले, किती वेळ झाला हे बघत नाही मी. ते मला तुमच्यामुळे करता आलं आणि म्हणून माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे मज्जासोबत काम करणं.
अगदीच. आणि हा इंटरव्ह्यू आम्हाला दिल्याबद्दल thank you so much. आणि प्रेक्षकांनाही त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील.
उत्तर मिळालेत, आता खाली कमेंट येतील, त्यासाठी मी तयार आहे. फक्त
आठवी-अ ही सीरीज लवकर संपवण्यामागचं एकमेव कारण म्हणजे नितीन सर, कारण का
बघा, संपवलंय, पण अ, जे घेऊन येणार आहे तेही खूप सुंदर असणार आहे.
एक्झॅक्टली. आणि अ, रस्त्यावरची शाळा आणि दहावी अ याच्याकडून मला स्पेशली खूप अपेक्षा आहेत, कारण
आता दहावीत परत ही सगळी मंडळी असणार आहे, त्यामुळे ही मंडळी तुम्हाला भेटणार नाही, मला मध्या उद्या भेटणार नाही, मला केवढा बघायला भेटणार नाही, असं अजिबात नाहीये. हे सगळे परत येतील, आणखी खूप छान पद्धतीने येतील, अ, थोडं थांबून येतील.
एक्झॅक्टली.
त्यामुळे वाट बघूयात.
मोठी उडी मारण्यासाठी एक छोटंसं रेस्ट करतोय आपण.
मी मोठ्याच उड्या मारतो, म्हणजे पाय मोठे असल्यामुळं.
हा इंटरव्ह्यू संपवण्याची वेळ आलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता नितीन सरांसोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
नमस्कार. आपली आठवी ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा
आमची पुढची web series.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.